मित्रांनो, तसं पाहिलं तर राजकारणात सगळेच एकमेकांना घराणेशाहीचं शहाणपण शिकवतात, पण हातात सत्ता आली की आपला बाबड्या मोठा व्हावा हाच ध्यास घेतात. आणि हो, ही गोष्ट कुणा एकट्याच्या बाबतीत नाही. कोणताही पक्ष घ्या, काँग्रेस, राष्ट्रवादी, Shivsena की मग भाजप, सगळ्यांचं घर चाललंय पण राजकारणात घराणं चालतंय हेच सूत्र. राजकारण म्हणजे डावपेच, भाषण, मोर्चेबांधणी आणि शेवटी सत्ता. पण या सत्तेचं एक अंग आहे जे नेहमी पांढऱ्या कपड्यात झाकलं जातं, घराणेशाही. कुणी मान्य करत नाही पण सगळेच करतात. आपण आज ज्यांच्याबद्दल बोलतोय त्यांनी तर स्वतःच घराणेशाही विरुद्ध बंड पुकारलं होतं. नाव सांगायचं, eknath shinde, राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री. आपण ज्या घराणेशाहीवर बोलतो, ज्या घराणेशाहीवरून अनेकदा आरोप प्रत्यारोप होतात, तीच घराणेशाही भारतीय राजकारणातलं एक अविभाज्य अंग आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. कुणी कितीही नाकानी कांदे सोलले पण कोणताही पक्ष या घराणेशाहीला अपवाद ठरलेला नाही. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जोरदार चर्चेत आहे. तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवू इच्छित होते असे आरोप झाले. उद्धव ठाकरे यांना फक्त आपल्या पुत्राची चिंता आहे अशी टीकाही त्यांच्यावर झाली. ही टीका करणाऱ्यांमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्यासोबत गेलेल्या अनेक नेत्यांचा समावेश होता. ठाकरे पितापुत्रांवर टीका करण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमीच आघाडीवर असायचे. ते तर आदित्य ठाकरेंचा उल्लेख राजपुत्र असा करून त्यांना डिवचायचे, चिडवायचे. उद्धव ठाकरे यांनी पुत्रप्रेमापोटी आदित्य ठाकरेंना पुढं केलं असा आरोप केला गेला. भाजपनं केला, प्रसारमाध्यमांनी उचलला. एकनाथ शिंदे म्हणाले होते, राजपुत्र राजकारणात आलाय, संघर्ष नाही, झुंज नाही, थेट मंत्री. पण आज आज त्याच एकनाथ शिंदेचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे निवडणुकीचे रणनीतिकार, मुंबईचे नवे सेनापती बनलेत. शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा साजरा झाला. अर्थातच शिंदे गट आणि ठाकरे गट यांनी वेगवेगळा साजरा केला. याच सोहळ्यात एकनाथ शिंदे यांच्या भाषणात एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. पुत्र आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कौतुक करताना एकनाथ शिंदे हे भावूक झाले होते. फक्त श्रीकांत शिंदेच नाही तर नुकतेच काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या मिलिंद देवरा यांचंही एकनाथ शिंदे यांनी तोंड भरून कौतुक केलं. काही दिवसांपूर्वीच मंत्री भरत गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांचा शिवसेनेत हस्तक्षेप वाढला होता असा आरोप केला होता. आता प्रश्न असा पडतो, गोगावले ज्या शिवसेनेत आहेत तिथं काय सुरू आहे? कारण आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उदय जोरदारपणे झालाय असं बोललं जात आहे की पक्षाचे बहुतांश निर्णय तेच घेत आहेत. याचा अर्थ असा की घराणेशाही मागच्या दारानं नाही तर आता थेट पुढच्या दारानं चालली आहे का? या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मुलाचं कौतुक करून एकनाथ शिंदे यांनी पक्ष संघटनेला एक स्पष्ट संदेश दिलाय, तो म्हणजे घराणेशाही सुरू झाली. ऑपरेशन सिंदूर नंतर परदेशात गेलेल्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं होतं. याच धाग्याला पकडून एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत शिंदे यांचं जोरदार कौतुक केलं. या कामगिरीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खासदार शिंदे यांना शाबासकी दिली हे सांगायलाही ते विसरले नाही. खासदार शिंदे आणि मिलिंद देवरा यांचं कौतुक करताना उपमुख्यमंत्री शिंदे थकत नसल्याचं दिसून आलं. या सगळ्याचा अर्थ काय, तर आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्याचं नेतृत्व खासदार श्रीकांत शिंदे करतील असा स्पष्ट संदेश यातून देण्यात आलाय. मिलिंद देवरा यांची भूमिकाही यात महत्त्वाची राहील हे देखील अधोरेखित करण्यात आलं. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी शिवसेनेच्या मेळाव्यावर केलेली टीका खूपच बोलकी आहे. त्यांनी मी आणि माझा बाबड्या मेळावा संपला अशा मोजक्या शब्दात शिवसेनेच्या कार्यक्रमाचं वर्णन केलं. ही टीका जरी खोचक असली तरी ती परिस्थितीचं एक टोक दाखवून जाते. सध्या शिवसेना पक्ष संघटनेचे महत्त्वाचे सगळे निर्णय खासदार श्रीकांत शिंदे हेच घेत आहेत असं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे हेच शिवसेनेचे नेते आहेत हे एव्हाना स्पष्ट झालंय. विधानसभा निवडणुकीत उमेदवारीचं वाटप करतानाही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांचं संघटनेतील महत्त्व खूपच वाढलंय. त्यांचा शब्द पक्ष संघटनेत अंतिम ठरेल, ती वेळही लवकर येऊ शकते असं जाणकारांचं मत आहे. हाच मुद्दा आहे ज्यावरून एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि मातोश्रीवर आजही निशाणा साधत असतात. ठाकरे यांच्यावर घराणेशाहीचा आरोप करणाऱ्या त्याच नेत्यांना आता मुंबई महापालिकेची निवडणूक एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवावी लागणार आहे. आत्तापर्यंत पडद्यामागे राहून खासदार शिंदे जे करत होते ते आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना उघडपणे करण्याची संधी मिळणार आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांच्यानंतर कोण या प्रश्नाचं उत्तर आता स्पष्ट मिळत आहे. त्यासाठी जोरदार पूर्वतयारी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात केली. पण जो प्रश्न उद्धव ठाकरे यांना पुत्रप्रेमावरून विचारला जात होता तोच प्रश्न आता एकनाथ शिंदे यांना विचारण्याचं धाडस पक्षातून कोणी दाखवणार नाही हे विशेष. राजकारणात किती आमदार खासदार निवडून आले, सत्ता मिळाली का, पदं मिळाली का, ही यशाची मोजपट्टी मानली जाते. या पातळीवर शिंदेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांना विधानसभा निवडणुकीत मतदारांनी कौल दिलाय. त्यामुळेच मी एक सरकार पाडलं असं एकनाथ शिंदे अभिमानानं बोलू शकतात. कालच्या मेळाव्यातही तसंच बोलले. शिवसेनेत पडलेली फूट आणि त्यानंतर झालेल्या घडामोडींची राज्याच्या राजकीय इतिहासात नक्कीच नोंद होणार आहे. शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी उद्धव ठाकरे यांची साथ का सोडली याचं उत्तर अनेकांना माहीत आहे. असं असलं तरी लोकांनी त्यांचे अधिक आमदार निवडून दिले आहेत, त्यामुळे त्यांची बाजू सध्या तरी भक्कम आहे. घराणेशाहीपासून कोणत्याही पक्षाची सुटका झालेली नाही आणि शिवसेनेची ती होणार नव्हती. एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ त्यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे पक्षात सर्वाधिक शक्तिशाली आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत यावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. आदित्य ठाकरे यांचा प्रभाव वाढत आहे, म्हणून उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या नेत्यांना आता श्रीकांत शिंदे यांचं नेतृत्व मान्य करावं लागणार आहे. घराणेशाहीला विरोध हा केवळ सोयीसाठी असतो हे पुन्हा एकदा या घटनेतून सिद्ध होत आहे. श्रीकांत शिंदे यांनी घेतलेले निर्णय एकनाथ शिंदे यांनाही मान्य करावे लागणार आहेत. त्यामुळे अन्य नेत्यांना कोणताही पर्याय राहणार नाही. हे काही नवीन नाही किंवा पहिल्यांदाच होत आहे असंही नाही. मुद्दा असा आहे, शिंदे आता आपल्या पुत्रालाही राजपुत्र वगैरे म्हणणार आहेत का, की त्यांचा बाबड्या आता राजपुत्र बनलाय? यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं Shivsena म्हणजे लढणारे सैनिक, पण आता Shivsena म्हणजे वारसदारांची निवडणूक कंपनी झाली आहे का? आधी ठाकरे परिवार, आता शिंदे परिवार. असो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.